नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज मी मच्छी आणली आहे. मच्छीचे ना वेगवेगळे प्रकार आहेत, तर आज त्यातलंच एक घोळ मच्छी म्हणून आणली. ही मच्छी ना अगदी मऊ असते, खाण्यासाठी सुद्धा एकदम टेस्टी असते, पण प्रचंड महाग असते. तर ह्याची एकच स्ट्रीप आणली होती मी. मच्छी बघा मी स्वच्छ धुवून घेतले. ह्याच्यावरती ना मोठे मोठे असे खवले असतात. मच्छीवर बघा असे मोठे मोठे खवले असतात, तर मी हे सगळे खवले असे काढून घेतलेले आहेत आणि एकदम क्लीन केलेली आहे मच्छी. आणि बघा आपल्या साध्या सोप्या पद्धतीने बनवते. इकडे घेतलाय एक आंबा म्हणजे कच्ची कैरी घेतली आहे, एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, इकडे घेतलाय अद्रक, कोथिंबीर, मिरची आणि लसूण. बघा लसूणचं प्रमाण जास्त घेतलेले आहे. आणि एक घेतली आहे शेवग्याची शेंग. तर बघा आज घोळ आणि शेंग अशी मी भाजी बनवणार आहे, म्हणजे थपथपीत मसाला बनवणार आहे. तर अगोदर आहे ना कांदा आणि टोमॅटो अगोदर किसून घेते. तर बघा या घोळ आहे ना अगोदर मी थोडीशी हळद लावून घेते आणि एक 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. इकडे बघा कांदा किसून घेतलाय आणि टोमॅटो सुद्धा मी किसून घेतलेला आहे. आता अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची पाट्यावर बारीक वाटून घेते. बघा मिरची, कोथिंबीर, लसूणचं प्रमाण बघा मी जास्त घेतलेलं आहे, तर लसूण घेते. आणि बघा आल्याचा तुकडा घेतलाय. आता हे आहे ना बारीक वाटून घेते. बारीक म्हणजे जाडसर आपल्याला वाटायचं आहे. बघा टेचून झालेलं आहे, तर बारीक छान असं करून घेते. मग आपला मसाला जाडसर बारीक वाटून झालेला आहे.
मसाला बघा आपला जाडसर आणि बारीक असं वाटून झालेला आहे, काढून घेते. आणि ह्याच पाट्यावरचं जे पाणी धुवून घेणार आहे तेच पाणी मी भाजीला वापरणार आहे. तर बघा आपला मसाला काढून घेतलाय आणि पाटा धुवून घेते, म्हणजे आपल्याला काहीच वेस्ट घालवायचं नाहीये. शेंग बघा अगदी सहज आपल्याला सोलता येते. तर बघा आता आपलं साहित्य तयार झालंय. इकडे कांदा किसून घेतलेला आहे, टोमॅटो किसून घेतलाय, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इकडे घरगुती मसाला घेतलाय, मीठ घेतलंय, शेवग्याची शेंग कापून घेतलेली आहे आणि पाट्यावरचं जे पाणी निघालंय तेच मी या भाजीमध्ये वापरणार आहे. इकडे बघा आपली मच्छीसुद्धा छान तयार झाली आहे. आणि कैरी म्हणाल ना तर मी कापून घेतली आहे, कारण ह्या मच्छीला ना आंबटपणा हवा असतो, मग ती छान होते. म्हणून बघा कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तेल टाकतीये, कढई छोटी घेतली आहे त्याच्यामुळे तुम्हाला तेल जास्त वाटत असेल पण तेल मी जास्त टाकलेलं नाही आहे. इकडे बघा जो खरडा मी पाट्यावर वाटून घेतलाय तो तेलामध्ये टाकतीये. बघा आपला खरडा आहे ना तो खमंग परतवून झालेला आहे. आता जो कांदा घेतलाय ना किसून तो कांदा टाकते याच्यामध्ये. तर बघा आपण कांदा सुद्धा आहे ना खमंग असा याच्यामध्ये परतवून घेऊया. जितका आहे ना आपण खमंग परतवू ना तेलामध्ये तेवढी आपल्या भाजीला टेस्ट अप्रतिम येणार आहे. तर बघा घरगुती मसाला घेतलाय, घरगुती मसाला किंवा तुमच्याकडे जर मिरची पावडर असेल तर तुम्ही नुसती मिरची पावडर असेल तर धने जिरे पावडर वापरू शकताय. आणि मसाला आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला सुद्धा असा छान परतवून घ्यायचा आहे. बघा मी आहे ना जाडं भरडं वाटलं होतं त्याच्यामुळे ते छान असं मिळून येणार आहे.
आता हे आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला, कांदा आणि जो आपला हिरवा मसाला आहे, खरडा आहे, तो छान असा परतवून घ्यायचा आहे. बघा आता आपला मसाला छान परतवून झालेला आहे. तर मसाला करपू नये ना म्हणजे जो टॅमॅटो मी किसून घेतलाय तो टॅमॅटो टाकतेय आणि लगेचच चवीनुसार मीठ टाकतेय. बघा ज्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या त्या आता ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये फ्राय करून घेते मी. तर बघा शेंगा टाकून शेंगा सुद्धा ह्या मसाल्याबरोबर अशा छान फ्राय करून घेते. बघा आपल्या शेंगा सुद्धा अशा छान मसाल्याबरोबर परतवून झालेल्या आहेत. आता जी मच्छी घेतली आहे ना ती मच्छी टाकते मी याच्यामध्ये आणि जी कच्ची कैरी घेतली होती ती सुद्धा टाकते आणि हलक्या हाताने मसाल्याबरोबर मच्छी फ्राय करून घेते. बघा मच्छी फ्राय करून झाल्यानंतर आहे ना जे पाट्याचं पाणी निघालं होतं ना ते पाणीच ह्याच्यावरती झाकण म्हणून ठेवून देते, म्हणजे ते गरम होईल. तर बघा हे आपल्याला आहे ना मंद गॅसवरती ठेवून द्यायचंय अगदी 5 मिनिटासाठी. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत, पाणी बघा साधारण गरम झालेलं आहे आणि इकडे मच्छीला सुद्धा बघा पाणी किती छान सुटलेलं आहे. पण आपली मच्छी आणि शेंग दोन्ही शिजलं पाहिजे म्हणून आता हे जे वरती ठेवलेलं पाणी होतं ते पाणी टाकते आणि हलक्या हाताने फक्त मच्छी हलवून घेते. बघा पाणी टाकल्यानंतर आहे ना गॅसची फ्लेम मंद ठेवून छान या मच्छीला आणि शेंगेला शिजून देते. तर बघा आपली घोळ मच्छी बनवली होती आपण अगोदर आहे ना शेंग शिजली आहे का ते बघूया. तर बघा थोडीशी आपली शेंग शिजली पाहिजे म्हणून 1-2 मिनिटासाठी परत ठेवून देते. तुम्ही म्हणाल बघा किती छान तवंग सुद्धा आलेला आहे. मच्छी तर आपली शिजलेलीच आहे बघा, फक्त आता आपल्याला ही शेंग शिजवण्यासाठी 1-2 ते 3 मिनिटं परत ठेवून देते.
तर बघा आपली भाजी तयार झालेली आहे. तवंग सुद्धा बघा भाजीला किती छान आलेलं आहे. तर बघा आता आपली शेंग सुद्धा छान शिजलेली आहे आणि बघा किती छान तयार झालेलं आहे घोळीचं थपथपीत. गॅस बंद करते. मित्रांनो, ताट नाही तर बोटसुद्धा चाटून खाल अशी ही झणझणीत आणि चटपटीत बनवलेली घोळ माशाचं थपथपीत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर मच्छीसुद्धा बघूया आपण. मच्छी बघा किती छान शिजली आहे आणि आपली शेंगसुद्धा बघा एकदम परफेक्ट शिजलेली आहे. तर या आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा घोळ मच्छीची भाजी खायला आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून या बरं का. Thank you.